नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज टुडे सहा मे दोन हजार चोवीस. आजच्या घडीच्या बातम्या आहेत बघा, काही मिनटंपूर्वीच्याच बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती तसेच शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, पुणे विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या संकल्पना समजाव्यात म्हणून अभियांत्रिकी व वैद्यकीय शिक्षण आता मातृभाषेतून देण्यात येणार आहे. त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल, असे प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेले आहे. येरवडा येथील डेक्कन कॉलेजच्या पुरातत्व विभागाच्या सभागृहात विद्यार्थ्यांशी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सीतारामन बोलल्या होत्या. नंतरची न्यूज बघा, राष्ट्रीय सुरक्षा, शिक्षा, आत्मनिर्भर भारत, महिला सुरक्षा आणि महिला सक्षमीकरणासाठी मोदी सरकारने राबविलेल्या धोरणामुळे देशाचा विकास आणि महिला शक्ती सक्षम झाली आहे. देशातील कष्टकरी महिला राष्ट्रनिर्माणाची भूमिका बजावतात. त्यांच्या स्मरणार्थ मोदी सरकारने महिलांसाठी विविध योजना आणल्या असल्याचे मत भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्या शायना एन सी यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत सांगितलेले आहे. त्यानंतरची बातमी बघा, मराठ्यांना देण्यात आलेल्या कुणबी प्रमाणपत्राला विरोध करणाऱ्या याचिकेवर उत्तर देण्यासाठी न्यायालयाने राज्य सरकारला मागितले उत्तर. नवी दिल्ली, एका बलात्काराच्या प्रकरणावर सुनावणी करताना दिल्ली हायकोर्टाने महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे. दोन प्रौढ व्यक्ती स्वतःच्या मर्जीने लैंगिक संबंध ठेवत असतील तर त्यांना ते चुकीचं काम करत आहेत असं म्हणता येणार नाही, असं हायकोर्टाने म्हटलं आहे. त्यानंतरची न्यूज बघा, कोणतीही व्यक्ती पी एम जनऔषधी केंद्र उघडण्यासाठी अर्ज भरू शकते. यासाठी केवळ पाच हजार रुपये जमा करून अर्ज करता येणार आहे. केंद्र उघडण्यासाठी S S C, S T श्रेणी आणि अपंग अर्जदारांना पन्नास हजार रुपयापर्यंतची औषधे आगाऊ दिली जातात. नंतरची न्यूज बघा, मागील अडीच वर्षापासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या छळ रोखायला या लढाईत पुन्हा आलोय, आदित्य ठाकरेंचा भाजपवर हल्लाबोल. त्यानंतरची महत्त्वाची न्यूज बघा, पेन्शनधारकांना मोदी सरकारची मोठी भेट, नवीन ऑनलाईन पोर्टल केले इंटिग्रेट, पेन्शनवरून पोर्टल लॉन्च, सर्वच पेन्शन एका छताखाली आणलेत. त्यानंतरची न्यूज बघा, देशभरातून सी बी एस ई बोर्डाच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेत असंख्य विद्यार्थी बसलेले होते. परीक्षा झाल्यानंतर आता दहावी आणि बारावीचे विद्यार्थी निकाल जाहीर होण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. यात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने आता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती जारी केलेली आहे. ती म्हणजे सी बी एस ई विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा निकाल वीस मे नंतर जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची न्यूज बघा, पेट्रोलच्या किमतीत वाढल्याने अनेक जण आता सी एन जी वाहनाकडे रस दाखवत आहेत. अनेक जण सी एन जीवर चालणारी वाहने घेत आहेत. त्यामुळे पेट्रोलवर खर्च होणारा पैसा वाचतो आणि प्रदूषणही खूप कमी खूप होत नाही. अशातच आता बजाज आपली पहिली C N G bike launch करणार आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. तर अशाच मा महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.